ही रिक्षा ही अत्यंत उपयुक्त आहे. इलेक्ट्रिक असल्यामुळे हिला पेट्रोल किंवा डिझेलचा कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आहे आणि तसेच पाच वर्षाची पूर्ण मेंटेनन्सची देखभालीची व्यवस्था जी आहे ती कंपनीने स्वतःच्या अंगावरती घेतलेली असल्यामुळे अ, महिला ज्या आहेत त्या किमान तीस ते पस्तीस हजार रुपये दर महिन्याला या उत्पन्न जे आहे ते कमवू शकतात. तर महाराष्ट्र शासनाचं जे उद्दिष्ट आहे या योजनेअंतर्गत ते दहा हजार ई रिक्षांचं आहे आणि पहिल्या सहा महिन्यात अदिती त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाच हजार ई ई रिक्षांचं उद्घा जे डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही करणार आहोत दिवाळीपर्यंत आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये उरलेल्या पाच हजार रिक्षांचं जे आहे ते वितरण होणार आहे. जो मैंडेटरी ट्रेनिंग है ई रिक्शा के लिए गवर्नमेंट ऑफ इंडिया द्वारा, वो दस दिन की है. तो जो महिलाएं हैं उनको दस दिन की मैंडेटरी ट्रेनिंग जो है वो दी गई है, practical as well as theoretical. गाड़ी के मेंटेनेंस के बारे में भी, गाड़ी के सारे फीचर्स के बारे में भी जो है उनको अवगत कराया गया है. एका चार्जिंगमध्ये ही जी गाडी आहे ती जवळपास एकशे दहा किलोमीटरपर्यंत जाऊ शकते. टोटल आपण जे आहे ते पंधराशे चार्जिंग पॉईंट जे आहे ते पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक या जिल्ह्यांमध्ये मिळून आपण टाकणार आहोत. तसेच या रिक्षांची जी आहे ती स्पेशालिटी अशी आहे की आपण सोळा अँपिअरचं जे आपलं रेफ्रिजरेटरचं फ्रीज असतं त्याच्यावर सुद्धा आपण हिला चार्ज करू शकतो. तर याच्या व्यतिरिक्त कंपनीकडनं जे आहे आम्ही जवळपास पंधराशे चार्जिंग पॉईंट जे आहेत ते उपलब्ध करून देणार आहोत. मेट्रोला किंवा एअरपोर्टच्या ठिकाणी जिथे जिथे रिक्षांसाठी आवश्यकता आहे अशा सगळ्या ठिकाणी जे आहे ते आम्ही तिथे चार्जिंग पॉईंट्स उपलब्ध करून देणार आहोत. हमने असिस्ट किया है जो सारी महिलाएं हैं उनको ड्राइविंग लाइसेंस करने के लिए ट्रेनिंग होने के बाद में, और उनको जो है वो रेगुलर जो लाइसेंस है उसके ऊपर आप ई रिक्शा चला सकते हैं, वो लाइसेंस जो है वो उनको मिला है.